लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर MIDCमध्ये असलेल्या आपल्या पतीच्या कंपनीतील साधनसामुग्री माहेरच्या लोकांच्या मदतीनं पत्नीने परस्पर विक्री करून सुमारे 1 कोटी रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी फिर्यादी सचिन बिडकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सातपूर पोलिसांनी त्याची पत्नी संशयित अश्विनी सचिन बिडकर यांच्यासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. 2014 साली बिडकर यांची कंपनी सुरू झालेली होती. कारखान्यातून मिळणारा नफा 20% अश्विनी यांना देण्याचं ठरलेलं होतं. कंपनी सुरू झाल्यानंतर ते कामानिमित्त परदेशात गेले होते. यावेळी त्यांनी सर्व व्यवहारांचे अधिकार पत्नी अश्विनीला दिले होते. या दरम्यान बिडकर यांच्या सासरच्या लोकांनाही यामध्ये लक्ष घालण्यास सांगितलं गेलं. 23 मे 2014 ते 8 जून 2022 या कालावधीत संशयित अश्विनी हिने संशयित रेखा सुरेश मुंजवाळकर आणि विवेक सुरेश मुंजवाळकर, रोशन सुरेश मुंजवाळकर यांच्या मदतीनं बिडकर यांची मोटार कारखान्यातील यंत्रसामुग्रीची विक्री केली. तसंच उद्योगातून झालेल्या नफ्यातील 80% रक्कम न देता परस्पर अपहार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तुषार ढेपले, nashik news, Satpur.